नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. पावसाळा आला की सुंदर सुंदर अशी फुलं फुलायला लागतात. माझ्या गार्डनमध्ये सफेद गोकर्ण छान असं फुललेलं आहे, पाहू शकता तुम्ही. महादेवाला खूप प्रिय असतं ते आणि गोकर्णामध्ये जवळजवळ 4 ते 5 रंग असतात. तर मी बऱ्यापैकी सगळे कलर लावलेले आहेत आणि जशी जशी फुलं येतील तशी तशी तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ अपलोड करेल. तर हे आहे सफेद गोकर्ण, हे महादेवाला खूप प्रिय आहे आणि हे आपण महादेवाच्या पिंडीला वाहतो. परंतु यातलं हे जे एक निळं गोकर्ण आहे, पाहू शकता तुम्ही, हे निळं गोकर्ण आहे. यामध्ये एक गेंदा गोकर्ण पण येतं, तर ते देखील माझ्या गार्डनमध्ये आहे. ह्या निळ्या गोकर्णाचे हे देखील महादेवाला प्रिय आहे आणि शुभ असतं. ज्यांच्या घरामध्ये हे निळ्या गोकर्ण किंवा सफेद गोकर्णाचा वेल लावलेला असतो त्यांच्या घरात खूप भरभराटी होते, खूप चांगली कामं व्हायला लागतात, पॉझिटिव्ह एनर्जी येते, निगेटिव्ह एनर्जी निघून जाते. त्यानंतर निळ्या गोकर्णाचं जे हे निळं गोकर्ण आहे, ह्या निळ्या गोकर्णाचे खूप चांगले आयुर्वेदिक फायदे आहेत. त्याचे मी व्हिडिओ देखील टाकलेले आहेत. त्याची चहा करून पितात, ती आपल्या स्किनसाठी खूप चांगली असते. तर त्याचे फायदे काय काय आहेत ते देखील मी व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही लिंकवर जाऊन पाहू शकतात. तर असे हे गोकर्ण आपल्या दारामध्ये कुंडीमध्ये वेल स्वरूपात असते ते, तर अगदी सहज असे लागते. याचे बी देखील लावले तरी सुद्धा त्याचं रोप लगेच उगतं किंवा तुम्ही जवळच्या नर्सरीतून आणून लावू शकतात. तर आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी, सगळे कार्य अगदी पटापट भराभर होण्यासाठी, अगदी भरभराटीसाठी हे गोकर्ण लावा आणि महादेवाला वाहा. श्रावण महिन्यामध्ये याचे खूप चांगले महत्त्व आहे. श्रावण महिन्यात महादेवालाही वाहिले जाते. तर असे हे सफेद गोकर्ण, पुढील येणारे रंग फुलं लागल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ टाकेन. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये.